अंधश्रद्धा निर्मूलन याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. आपल्या भारत देशाने विज्ञानाच्या साह्याने एक प्रगतीचा शिखर गाठलेला आहे. प्रत्येक क्षेत्रात आपला देश खूप प्रगती करीत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आपल्या देशाने स्पर्धा पण केलेले आहे. असे असूनही अंधश्रद्धा हा शाप आपल्या देशाला लागलेला आहे. आपल्या देशातील बरेच लोक अजूनही अंधश्रद्धेच्या गेल्यास रस्ता न ओलांडणे, बंद घड्याळ घरात न ठेवणे, तुटलेल्या आरशात स्वतःला न बघणे, उभा लिंबू न कापणे, कावळ्याने शिवल्यास अंघोळ करणे यासारखे सामान्य अंधश्रद्धेचे प्रकार आपण प्रत्येक घरात पाहतो. पण काही गोष्टींचं वैज्ञानिक कारण न जाणून घेता त्यावर विश्वास के केला जातो. देशातील स्त्रिया, ग्रामीण भागातील लोक तसेच अशिक्षित व्यक्तीसुद्धा अंधश्रद्धेच्या आहारी जातात. काळी जादू, तंतर मंतर, जादूटोणा, मांत्रिक, भूतप्रेत या गोष्टींवर विश्वास ठेवणारे लोकसुद्धा आढळतात. जाळ्यात अडकवून आपला वेळ आणि पैसा दोन्ही खर्च करतात आणि या सर्व समस्या सोडवण्यासाठी लोक अशा ढोंगी बाबांकडे जातात आणि त्यामुळेच त्यांची फसवणूक केली जाते. अंधश्रद्धा हा आपल्या समाजासाठी एक शाप आहे. त्याने देशाच्या प्रगतीला आळा बसतो. अंधश्रद्धा अंधश्रद्धेपासून व्यक्तीचे संशोधन होते. अंधश्रद्धेला आळा घालण्यासाठी सरकारने अंधश्रद्धेविरुद्ध प्रबंध कायदा लागू केला आहे. एकीकडे माणसांची खूप मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजेच आपली सगळी पापं धुतली जातात. हीच अंधश्रद्धा आहे. गुप्तधन मिळावे म्हणून एका मांत्रिकाच्या सांगण्यावरून स्वतःच्याच पोटच्या मुलीला बळी देण्याची खेडू तयारी करीत असतानाच पोलिसांनी त्याला पकडले. या अशा घटनांनी मन दुर्विग्न बनते. जग एकविसाव्या शतकात शिरलेले असताना हे असे भयंकर प्रकार आपल्याच समाजात का घडत आहेत? एवढे बोलून मी माझे मी मी माझ्या भाषणाला इथेच पूर्णविराम देते. पण जाता जाता एवढे बोलून जाते. विज्ञानाची कास धरा, अंधश्रद्धेपासून दूर पळा. शिक्षणाकडे वळा, अंधश्रद्धेपासून दूर पळा. अंधश्रद्धा हा एक सामाजिक आजार, त्यातून होतील हजारो विकास. अंधश्रद्धा हा एक सामाजिक आजार, त्यातून होतील हजारो विकास. अंगी करावी देवाची श्रद्धा, अंधश्रद्धा निर्मूलनाचे योद्धा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान.